नमस्कार मित्रांनो, तुम्ही बँकिंग आणि फायनान्स बिझनेस सुरू करण्याचा निर्णय तर घेतला, पण अजूनही कन्फ्युज मध्ये आहात का की multi state credit cooperative society सुरू करावी की state level credit cooperative society सुरू करावी, म्हणजे तालुका लेवल किंवा डिस्ट्रिक्ट लेवल, की आणखी Section8 Microfinance company सुरू करावी? जर तुम्हीही या कन्फ्युजन मध्ये असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं हे जे कन्फ्युजन आहे पूर्णपणे दूर करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या बिझनेससाठी योग्य रजिस्ट्रेशन करून योग्य निर्णय घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. सुरुवातीला आपण बघूया की हे तिन्ही मॉडेल म्हणजे हे तिन्ही रजिस्ट्रेशन एक्झॅक्टली काय आहे आणि त्यांचं काम एक्झॅक्टली कसं चालतं. सर्वात अगोदर बघूया Credit Cooperative Society. तर ही जी Credit Cooperative Society आहे, Maharashtra State Cooperative Society Act यानुसार रजिस्टर्ड होते, ज्याचं रजिस्ट्रेशन आपण तालुका किंवा डिस्ट्रिक्ट पासून सुरू करू शकतो आणि हळूहळू आणखी ऍडिशनल डिस्ट्रिक्ट किंवा तालुका वाढून आपण मॅक्झिमम स्टेट लेवल पर्यंत जाऊ शकतो. यामध्ये आपल्याला मार्केटमधून डिपॉझिट घेता येते आणि मार्केटला लोनही वाटप करता येते, मग ज्यामध्ये सेक्युर्ड लोन असो किंवा अनसेक्युर्ड लोन असो. ही जी सोसायटी आहे आपण नंतर मल्टी स्टेट मध्येही कन्व्हर्जन करणं पॉसिबल होतं किंवा यापुढेही जाऊन आरबीआयचं लायसन्स मिळाल्यानंतर आपण एका सहकारी बँकमध्येही कन्व्हर्जन करणं शक्य होतं आणि मराठीमध्ये याला आपण पतसंस्था किंवा पतपेढी असं म्हणतो. आपण या सोसायटीचे काही फायदे बघणार आहोत. ही जी सोसायटी आहे एकदम छोट्या छोट्या लेवल पासूनही तुम्हाला सुरू करणं शक्य आहे आणि याची जी Registration process आहे एकदम सोपी आहे. हा Registration process फिजिकली आहे, खूप सर्व डॉक्युमेंटेशन लागतात, खूप सर्व मेंबर्स लागतात, पण जर तुमच्याकडे योग्य नियोजन असेल, योग्य प्लॅनिंग असेल आणि तुमच्याकडे योग्य कन्सल्टंट जर असेल तर तुमची ही जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे एकदम सोपी होऊ शकते. तसेच या सोसायटीवर काही मर्यादाही आहे, ते आपण बघूया. तर या सोसायटीमध्ये तुम्हाला मॅक्झिमम एका राज्यापर्यंतच काम करता येईल, तेही सुरुवातीला जर तालुका लेवल रजिस्ट्रेशन असेल तर एका तालुका पर्यंतच तुमचं कार्यक्षेत्र राहील, जिल्हा लेवलचं रजिस्ट्रेशन असेल तर जिल्हा पर्यंतच तुमचं कार्यक्षेत्र राहील आणि हळूहळू आपण वाढवू शकतो, पण ही एक मर्यादाच आहे. आणि या सोसायटीचा जो ग्रोथ रेट आहे तोही एकदम धीम्या गतीनं म्हणजे हळूहळू पुढे जाणारी ही सोसायटी आपण म्हणू शकतो. आणि तसेच मार्केटमध्ये या सोसायटीवर थोडं ट्रस्ट कमी असण्याचं प्रमाणही काही काही जिल्ह्यामध्ये, काही काही तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. Multi state credit cooperative society जर तुम्हाला दोन किंवा त्यापेक्षाही जास्त राज्यामध्ये जर काम करायचं असेल, मग यामध्ये डिपॉझिट घेण्याचं आणि लोन देण्याचं काम जर करायचं असेल, ही जी multi state credit cooperative society आहे ही सेंट्रल रजिस्ट्रार न्यू दिल्ली यांच्या मार्फत रजिस्टर्ड होते, जी की multi state cooperative society act 2002 यानुसार तुम्हाला हे रजिस्ट्रेशन दिलं जातं. आणि या सोसायटीवर जे नियंत्रण असतं तर ते सेंट्रल रजिस्ट्रार यांचं नियंत्रण असतं, ना की आपले AR, DDR किंवा स्टेट रजिस्ट्रार यांचं नियंत्रण या सोसायटीमध्ये आपल्याला बघायला नाही मिळत. या मल्टीस्टेट सोसायटीचे काही फायदे आपण बघणार आहोत. यामध्ये सर्वात महत्वाचा फायदा हा आहे की आपल्याला पूर्ण भारतभरामध्ये बँकिंग आणि फायनान्स बिझनेस करता येणं शक्य होत आहे. सुरुवातीला तुम्हाला कमीत कमी 2 राज्यापासून सुरुवात करणं आवश्यक आहे आणि मग हळूहळू तुम्ही पूर्ण भारतभरामध्ये तुमचं हे सर्व्हिसेस जे आहेत त्या तुम्ही प्रोव्हाइड करता येणं शक्य आहे. याचा आणखी एक फायदा असा आहे की तुम्हाला याच्यामध्ये फास्ट बिझनेस एक्सपान्शन करणं शक्य आहे. म्हणजे तुमचं नेटवर्क जेवढं फास्ट रित्या वाढेल तसंच तुमचं एक्सपान्शनही फास्ट होईल आणि पुढे जाऊन तुमची RBI registration मिळाल्यानंतर सहकारी बँकेमध्येही कन्व्हर्जन करणं शक्य आहे. यामध्ये तुम्हाला एक ऍडिशनल बेनिफिट असा मिळणार आहे की या मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ट्रस्ट इश्यू तुम्हाला जनरली बघायला नाही मिळणार. म्हणजे या सोसायटीची ट्रस्टेबिलिटी आहे ती खूप जास्त आहे आणि याची ब्रँड व्हॅल्यू ही तितकीच जास्त आहे. तसेच या मल्टीस्टेट सोसायटीच्या काही मर्यादाही आहेत, त्याही आपण बघू. तर मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो सेटअप खर्च आहे किंवा रजिस्ट्रेशनचा जो खर्च आहे तो थोडा जास्त होऊ शकतो. म्हणजे आपल्याला सुरुवातीला 2 राज्याच्या NOC घ्यावे लागतात, त्यानंतरच आपण सेंट्रल रजिस्ट्रारकडे रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करू शकतो. आणि तुमचं जे कॅपिटल आहे तर ते कॅपिटलही मिनिमम 1 कोटी रुपये कॅपिटल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ही जी मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे मोठ्या लेवलची असल्यामुळे तुमच्याकडे जर प्रोफेशनल टीम नसेल किंवा तुमचं एकदम चांगलं व्यवस्थापन जर नसेल तर तेही तुमच्या अडचणीचं होऊ शकतं, तर तीही एक मर्यादाच आहे. पण जर तुमचं एकदम चांगलं नियोजन असेल, तुमच्याकडे खूप कॅपिटल चांगलं असेल आणि एक मोठा प्लान तुमच्या माइंडमध्ये असेल तर ही मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी तुमच्या चांगली फायद्याचीही होऊ शकते. Section 8 Microfinance company, ही जी Microfinance कंपनी आहे ही कंपनीज ऍक्ट 2013 या अंतर्गत ही कंपनीचं रजिस्ट्रेशन होतं आणि ही जी कंपनी आहे सेक्शन 8 मध्ये येत असल्यामुळे आपण याला नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन किंवा NGO असंही म्हणू शकतो. पण ज्या अर्थी तुमच्या या सेक्शन 8 कंपनीमध्ये Microfinance हे ऑब्जेक्टिव्ह आहे म्हणजे तुम्हाला इथे Microfinance बिझनेस करण्याचा अधिकारही मिळणार आहे. या सेक्शन 8 Microfinance मध्ये आपण एकदम छोटे छोटे कर्ज वाटप करू शकतो. महिला जे बचत गट असतात त्यांनाही कर्ज वाटप करू शकतो किंवा जे छोटे व्यावसायिक असतात तर त्यांनाही इथे कर्ज देणं शक्य होतं. आणि विशेष म्हणजे यासाठी कुठलाही RBI permission घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. तसे तर Credit Cooperative Society आणि मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी मध्येही RBI परवाना घेण्याची आवश्यकता तुम्हाला नाही. या Microfinance कंपनीचे काही फायदे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये काम करण्याची या कंपनीमध्ये परवानगी मिळते आणि याची जी Registration process आहे एकदम सोपी आहे. कमीत कमी कॅपिटलमध्ये तुम्ही ही कंपनी रजिस्टर करून Microfinance बिझनेस सुरू करू शकता. म्हणजे एकदम कमीत कमी 50,000 रुपये, 1 लाख रुपये जरी तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला ही कंपनी रजिस्टर करता येते आणि आपला बिझनेस सुरू करता येतो. आणि तसेच यामध्ये तुम्ही डोनेशन घेऊ शकता, CSR घेऊ शकता आणि फॉरेन फंडिंग म्हणजे FCRA या फंडिंगही तुम्हाला यामध्ये मिळणं पॉसिबल आहे. आणि बाकी सोबत जर कम्पेअर केलं तर याचा जो रिपेमेंट रेट आहे या Microfinance कंपनीचा तो खूप जास्त आहे. म्हणजेच इथे NPA तुम्हाला शून्यही बघायला मिळू शकतो. या Microfinance कंपनीच्या काही लिमिटेशन सुद्धा आहेत, तर तेही आपण बघूया. तर सर्वात महत्वाचं म्हणजे या Section8 Microfinance कंपनीमध्ये आपण डिपॉझिट नाही घेऊ शकत. डिपॉझिटचा तुम्हाला अधिकार इथे नाही मिळणार. तुम्हाला फक्त लोन वाटप करता येणं इथे शक्य आहे, तेही अनसेक्युअर्ड लोन. तुम्हाला इथे सेक्युरिटी म्हणजे मॉर्गेजचं लोन तुम्हाला प्रोव्हाइड नाही करता येणार. आता आपण या तीनही ऑप्शनचं जर कंपॅरिझन जर करायचं ठरवलं, तेही वेगवेगळ्या पॅरामीटरनुसार, तर ते आपण बघूया. सर्वात अगोदर कार्यक्षेत्र. तर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये तुमचं जे मॅक्झिमम कार्यक्षेत्र राहील तर ते एका राज्यापर्यंत राहील. मल्टी स्टेट मध्ये संपूर्ण भारतभर तुमचं कार्यक्षेत्र होऊ शकतं आणि Microfinance मध्ये तुमचं जे कार्यक्षेत्र आहे तेही संपूर्ण भारतभर असणार आहे. तर क्रेडिट कोऑपरेटिव्हचं जे रजिस्ट्रेशन आहे आपल्याला आपल्या तालुका रजिस्ट्रार किंवा डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार यांच्याकडून दिलं जातं आणि मल्टीस्टेट सोसायटीचं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते सेंट्रल रजिस्ट्रार यांच्या मार्फत आपल्याला मिळतं. आणि Section8 Microfinance मध्ये ROC म्हणजेच रजिस्ट्रार ऑफ कंपनीज यांच्या मार्फत हे कंपनीचं रजिस्ट्रेशन आपल्याला प्रदान केलं जातं. डिपॉझिट घेण्याची जी परमिशन आहे तर आपल्याला क्रेडिट कोऑपरेटिव्ह मध्ये डिपॉझिटही घेऊ शकतो आपण आणि लोनही देऊ शकतो. तसेच मल्टीस्टेट मध्येही आपण डिपॉझिट घेऊ शकतो आणि लोनही देऊ शकतो. Section8 Microfinance मध्ये आपण फक्त लोन देण्याचं काम करू शकतो, इथे डिपॉझिटचा राईट्स तुम्हाला नाही मिळणार. प्रॉफिट डिस्ट्रीब्युशन, क्रेडिट कोऑपरेटिव्ह मध्ये तुमचे जे सभासद राहणार आहे तर त्यांना तुम्ही प्रॉफिट डिस्ट्रीब्युशन करू शकता ऍज अ डिव्हिडंड म्हणून. तसेच मल्टीस्टेट मध्येही पॉसिबल आहे. Microfinance मध्ये तुम्हाला प्रॉफिट डिस्ट्रीब्युशन नाही करता येणार, कारण ही Section8 Company आहे. आणि जे लिगल कंप्लायन्सेस आहे तर क्रेडिट कोऑपरेटिव्ह मध्ये आपला जो Maharashtra state cooperative society act आहे त्यांच्यानुसार आपल्याला हे लिगल कंप्लायन्सेस करणं आवश्यक आहे. मल्टीस्टेट मध्ये multi state cooperative society act जो आहे त्यानुसार आपल्याला सर्व लिगल कंप्लायन्सेस करायचे आहेत. आणि Section8 Microfinance मध्ये कंपनीज ऍक्ट आणि ROC चे कंप्लायन्सेस आपल्याला करणं आवश्यक आहे. आता आपण हे बघूया की तुमच्यासाठी योग्य असं रजिस्ट्रेशन कोणतं होऊ शकतं. तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला हे डिसाईड करणं आहे की तुम्हाला बँकिंग बिझनेस करायचा आहे का, म्हणजेच डिपॉझिट घेण्याचंही काम करायचंय आणि लोन देण्याचंही काम करायचं, किंवा फक्त फायनान्स बिझनेस सुरू करायचा आहे का, म्हणजेच फक्त लोन देण्याचं काम करायचं आहे का, हे अगोदर तुम्हाला डिसाईड करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला हे डिसाईड करायचं आहे की तुमचा जो कार्यक्षेत्र आहे ते एक्झॅक्टली तुम्हाला कोणत्या लेवलवर करायचा आहे, म्हणजे तालुका level, district level, state level की मल्टी स्टेट लेवल. मग जेव्हा तुम्ही हे डिसाईड करता, या दोन्ही गोष्टी डिसाईड करता, तेव्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन कोणतं करायचं आहे किंवा कोणतं सुटेबल होणार आहे याची क्लॅरिटी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे बघा, जर तुम्हाला बँकिंग बिझनेस करायचा आहे म्हणजे लोन घेण्याचा आणि डिपॉझिटचा, आणि तो तालुक्यापुरता जर करायचा असेल किंवा डिस्ट्रिक्ट लेवलवर जर करायचा असेल तर तुमच्यासाठी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी एकदम सुटेबल आहे. म्हणजे छोट्या लेवलवर जर बिझनेस करायचा आहे तर ही CreditCooperative Society suitable आहे. आणि तुम्हाला मोठ्या लेवलवर बिझनेस करायचा आहे, बँकिंग बिझनेस म्हणजे लोन घेण्याचा आणि डिपॉझिटचा, तर तुमच्यासाठी Multi-State Credit Cooperative Society suitable आहे. आणि तुम्हाला डिपॉझिट न घेता फक्त लोन देण्याचं जर काम करायचं असेल आणि तेही पूर्ण भारतभरामध्ये जर करायचं असेल तर तुमच्यासाठी एकच ऑप्शन आहे, Section8 Microfinance Company. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला या तीनही रजिस्ट्रेशन मधला फरक जो आहे तो स्पष्ट झाला असेल आणि यापैकी तुम्हाला कोणतंही रजिस्ट्रेशन जर करायचं असेल किंवा इतर काहीही मदत जर पाहिजे असेल तर टीम ETaxwala तुमच्या सदैव तत्पर राहणार आहे. मग यामध्ये जेव्हा तुम्ही आम्हाला एन्क्वायरी करता त्यामध्ये आम्ही सर्वात अगोदर तुमचं कन्सल्टेशन करतो, म्हणजे तुमची एक्झॅक्टली रिक्वायरमेंट काय आहे, तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तुमच्याकडे कॅपिटल किती तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता मॅक्झिमम, त्यानंतर तुमचं कार्यक्षेत्र तुम्हाला एक्झॅक्टली काय घ्यायचं आहे, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, म्हणजे तुमची टीम का एक्झॅक्टली काय साईजची आहे, त्यांचा एक्सपिरियन्स, तर हे सर्व बघून या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला योग्य रजिस्ट्रेशन सजेस्ट करतो. आणि जेव्हा योग्य रजिस्ट्रेशन सजेस्ट केल्यानंतर रजिस्ट्रेशन करण्याची जी प्रोसेस आहे ती योग्य पद्धतीने तुम्हाला समजावून सांगतो आणि ती प्रोसेस सुरू करून फायनल रजिस्ट्रेशन तुम्हाला प्रदान केलं जातं. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पण जर तुमचे काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचे आहे किंवा खाली दिलेल्या लिंकवर जाऊन आम्हाला एन्क्वायरी तुम्ही करू शकता आणि आमचे जे एक्सपर्ट्स आहेत तर यांच्यासोबतही तुम्ही कनेक्ट होऊ शकता, म्हणजे तुमचं प्रॉपर कन्सल्टेशन आम्हाला करता येणं शक्य आहे. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आतापर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईबही करा, म्हणजे जे पुढील व्हिडिओ आहे, पुढील जे अपडेट्स आहेत जे काही, तर तेही तुम्हाला रेग्युलर मिळत जातील. आणि ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ETaxwala, banking आणि Finance business मधील तुमचा विश्वासार्ह साथी. धन्यवाद.